Kalyan Dombivli शहरामध्ये बेकायदेशीररित्या पिस्तूल खिशात ठेवून खुलेआमपणे फिरणाऱ्यांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होताना दिसते. एकीकडे शहरात गुन्हेगारीचे प्रमाण वाढत असतानाच दुसरीकडे मात्र अवैधरित्या शहरात पिस्तुलाची तस्करी होण्याचे प्रमाण काही कमी होताना दिसत नाहीये. Dombivli त पुन्हा असाच एक प्रकार समोर आलाय. गावठी बनावटीचा पिस्तूल सहा काडतुसे घेऊन फिरणाऱ्या एका इसमाला मानपाडा पोलिसांनी सापळा रचत अटक केली आहे. मानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातबाने यांना माहिती मिळाली होती, Dombivli शहरामध्ये एक इसम संशयितरित्या फिरताना दिसतोय. त्यानंतर तात्काळ गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अधिकाऱ्यांनी याची माहिती घेऊन घटनास्थळ गाठले. त्या ठिकाणी गेल्यावर अधिकाऱ्यांचा संशय बळावला. पोलिसांनी त्या इसमाला ताब्यात घेतलं. या इसमाशी झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचे पिस्तूल, सहा काडतुसं आणि दोन मोबाईल आढळून आले. एक लाख अडतीस हजारांचा मुद्देमाल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आला. अंकुश राजकुमार केशरवानी असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहे. त्याच्यावर मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात त्याने हे पिस्तूल कोणी व कशासाठी आणलं होतं याचा तपास पोलीस करत आहे. मात्र अवैधपणे पिस्तूल बाळगणाऱ्या इसमांना नेहमी अटक केली जाते, पण हे पिस्तूल ते कशासाठी बाळगतात आणि त्यांची तस्करी कशी केली जाते, ते कुठून आणला जातो आणि कोणाला विकलं जातं, हे प्रश्न कायमच गुलदस्त्यात राहिलेले आहे.
दिनांक अठरा सहा चोवीस रोजी गोलोली परिसरात एक संशयित इसम अ, फिरत आहे अशी आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री काबदाने साहेब, मानपाडा पोलीस स्टेशन यांना माहिती मिळाली. त्यांच्या माहितीवरनं त्यांचे अ, गुन्हे प्रकटीकरणाचे अधिकारी ए पी I Ralebhat आणि ए पी I आंधळे यांनी त्याला ब- बातमीची शहानिशा करण्यासाठी अ, पाठवले. अ, ते जेव्हा घटनास्थळी गेले तेव्हा तिथे त्यांना एक इसम संशयितरित्या आढळून आला. त्यांनी त्याचं नाव विचारलं असता अंकुश राजकुमार केशरवाणी असे नाव सांगितले. त्याची झडती घेतली असती त्याच्याकडे एक देशी बनावटीचं पिस्टल आणि सहा राऊंड मिळून आले, तसेच दोन मोबाईलही मिळून आले. ते आम्ही दोन पंचासमक्ष ताब्यात घेतलेले आहे. असा एक लाख अडतीस हजाराचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे मानपाडा पोलीस स्टेशनला आणि पुढील तपास मानपाडा पोलीस स्टेशन करीत आहे.